नमस्कार, RT only YouTube चॅनलवरती आल्याबद्दल सर्वांचं स्वागत आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून माझी लाडकी बहीण योजनेसाठी तुम्ही अर्ज केला असेल आणि तुमचा अर्ज अप्रुव्हल झाला असेल तर लगेच हे काम करून घ्या, तेव्हाच तुमचे पैसे अकाउंटमध्ये येणार आहेत. बघा, या ठिकाणी तुम्हाला माझी लाडकी बहीण योजना असं टायटल दिसत असेल. ज्यांचं अर्ज मंजूर अप्रुव्हल झाले लगेच हे काम करा, तरच पैसे तुमच्या अकाउंटमध्ये येणार आहे. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. चला तर आपण व्हिडिओ स्टार्ट करू. माझी लाडकी बहीण योजना या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे, तुमचं ॲप्लिकेशन अप्रुव्हल झालं असेल तर तुम्हाला तुमचा आधार नंबर तुमच्या अकाउंटशी लिंक आहे किंवा नाही कसं चेक करायचं लाईव्ह, ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. तुमच्या मोबाईल यूट्यूबवरती यायचं, तुमच्या मोबाईलच्या क्रोम ब्राउझरवरती यायचं आहे. क्रोम ब्राउझरवरती आल्यानंतर तुम्ही myaadhaar.uidai.government.in या वेबसाईटवरती यायचं आहे. ही वेबसाईट टाईप करायचं आहे. टाईप केल्यानंतर एंटर या बटनावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला आधार पोर्टल या ठिकाणी दिसणार आहे. Unique identification of authority India या ठिकाणी तुम्हाला आधार पोर्टल दिसणार आहे. Welcome to my आधार. या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे, लॉग इन या बटनावरती क्लिक करून द्यायचं आहे. लॉग इन या बटनावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला असं पोर्टल दिसेल, एंटर आधार नंबर. आता तुमचा आधार नंबर या ठिकाणी फिलअप करायचं आहे. आधार नंबर फिलअप केल्यानंतर जसं कॅपचा दिलं आहे तसंच या ठिकाणी तुम्हाला फिलअप करून द्यायचं आहे. हे फिलअप केल्यानंतर लॉग इन या बटनावरती क्लिक करून द्यायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये एक OTP येणार आहे. ती OTP तुम्ही या ठिकाणी काय करायचं आहे, एंटर OTP या ठिकाणी तुम्ही OTP fill up करून द्यायचं आहे. OTP fill up केल्यानंतर लॉग इन या बटनावरती क्लिक करायचं आहे. लॉग इन या बटनावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला आधार सर्व्हिस तुम्हाला या ठिकाणी दिसेल. आधार सर्व्हिस कोणकोणतं आहे ते आपल्याला या ठिकाणी दिसणार आहे. Document update, download Aadhaar, order Aadhaar PVC card, address update, order Aadhaar PVC card, Aadhaar update, bank seeding status, generate virtual ID, lock unlock biometric. आता तुम्हाला काय करायचं आहे, तुमचा बँक सीडिंग स्टेटस, तुमच्या अकाउंट जे ज्या बँकेचं अकाउंट असेल त्या बँक अकाउंटसोबत तुमचं आधार लिंक आहे का ते आपल्याला चेक करायचं आहे. तर तुम्ही बँक सीडिंग या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला पुढचं पेज दिसणार आहे. हे बघा, या ठिकाणी तुम्हाला congratulation your Aadhaar bank mapping has been done. बघा, या ठिकाणी कॉंग्रॅच्युलेशन नाव आलं असेल तर तुम्ही तुमचं समजून जायचं की तुमचं अकाउंट सोबत तुमचं आधार लिंक आहे. आता या ठिकाणी बघा, तुमचा आधार नंबर या ठिकाणी 4 डिजिटमध्ये शेवटचे 4 डिजिट दिसणार आहे आणि तुमचं बँक नेम बघा, कोणत्या बँकेचं अकाउंट आहे तुमच्याकडे, 3-4 बँकेचं अकाउंट असेल आणि तुमचं आधार तुमच्या कोणत्या बँकेमध्ये तुमचं DBTचे पैसे येणार आहेत ते तुम्ही याच ठिकाणी चेक करू शकता, तुम्हाला इझी दिसणार आहे. आणि बघा, जे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे पैसे तुम्हाला DBTद्वारे पाठवले जाणार आहेत. तुमचं KYC नसेल, तुमचं आधार सीडिंग नसेल अकाउंटशी, तर तुम्ही लगेच करून घ्या, तेव्हाच तुमच्या अकाउंटमध्ये पैसे येणार आहेत. बँक सीडिंग स्टेटस, आता या ठिकाणी हा इम्पॉर्टंट पॉईंट आहे. बघा, बँक सीडिंग स्टेटस तुमचं ऑलरेडी तुमचं ॲक्टिव्ह असेल, बघा या ठिकाणी ॲक्टिव्ह दाखवते माझं, तर ॲक्टिव्ह असेल तर काही करायची गरज नाही, तुमचे पैसे तुमच्या अकाउंटमध्ये येणार आहे. इनॲक्टिव्ह असेल तर तुम्ही समजून जायचं की तुमचं अकाउंटशी तुमचं आधार लिंक नाही. इनॲक्टिव्ह असेल तर तुम्ही लगेच बँकेत जायचं आहे, एक KYC form घ्यायचं, KYC form भरून तुम्ही त्या ठिकाणी बायोमेट्रिक करून तुमचं KYC करून घ्यायचं आहे. लास्ट अपडेट डेट बघा मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. अशीच नवनवीन अपडेट तुम्हाला मिळत राहील. आता Mazi Ladki Bahin योजनेचं फॉर्म भरपूर लोकांनी भरलेलं आहे आणि भरपूर महिलांचं अर्जसुद्धा रिजेक्ट झाले, तर त्यांचं रिझनसुद्धा दिले. त्या ठिकाणी तुमचं लॉग इन करायचं आहे, ॲप्लिकेशन लॉग इन केल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी रिझन पण दिसणार आहे, काय क्युरी आली आहे तुमची, आणि ती क्युरी तुम्हाला एडिट करून द्यायचं, एडिट करून रिसबमिट करायचं ॲप्लिकेशन आणि तुमचं ॲप्लिकेशन अप्रूव्ह होऊन जाणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.